शिक्षण हे विद्वत्तेचे मूळ आहे आणि विकासाचे मूळ आहे. माननीय आमदार सिद्धार्थ खरात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्ताने उटी येथे मेघानंद जाधव यांच्या भीमगीत गायनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमाला मेहकर मतदारसंघाचे लोकप्रिय व समाजभूषण आमदार माननीय सिद्धार्थ खरात साहेब हे उपस्थित होते. सदर कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व व्यक्तींनी माननीय आमदार सिद्धार्थ खरात साहेब यांच्यावर पुष्पवर्ष करून त्यांचे पुष्पाने स्वागत केले. माननीय आमदार सिद्धार्थ खरात साहेबांनी आपल्या शब्दसुमनाने प्रथमतः संपूर्ण उपस्थितांचे निवडून दिल्याबद्दल आभार व्यक्त केले. जेव्हा चौका चौकात मोठे बॅनर लागतात, या रिक्षावर मोठ्या प्रमाणात निळे झेंडे दिसतात, तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीची चाहूल लागते. संपूर्ण जगभरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती एप्रिल महिन्यामध्ये साजरी केल्या जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे विद्वत्तेचे प्रतीक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांनी पोटाला चिमटा घेऊन आपल्या मुलाबाळांना शिक्षण दिले पाहिजे, कारण शिक्षण हे उद्योग उद्योग जगतेचे मूळ आहे व विकासाचे कूळ आहे, असे शिक्षणाबाबतचे महत्त्व त्यांनी पटवून दिले. या उलट अर्धवट शिक्षणावाला राजकारणही करू शकत नाही किंवा समाजकार्यही करू शकत नाही. तेव्हा शिक्षण हा जीवन जगण्याचा मुक्तीचा मार्ग आहे, तो सर्वांनी स्वीकारावा. पुढे विरोधकांना चिमटा घेत नुसते रस्ते व इमारती बांधल्याने विकास होत नाही, हे करावेच लागते, कारण त्यासाठी शासनाचा निधी पैसा मिळव मिळतो. मागील पंधरा वर्ष या मतदारसंघाचे नुसते शोषणच झाले आहे, असे यापुढे मी होऊ देणार नाही. मी नुसता बोलका आमदार नसून यापुढे आमदार कसा असावा हे सर्वांना कळणार आहे. हे सर्व आमदार सिद्धार्थ खरात साहेब आपल्याकडे असलेल्या शिक्षणाने व प्रशासकीय अनुभवाने मतदारसंघाचा विकास करणार आहे. यामुळे आपण विरोधकावर भविष्यात कसे भारी पडणार आहे याबाबत त्यांनी सांगितले. सदर कार्यक्रमाला श्यामभाऊ उमाळकर, अनंता वानखेडे, आशिष रहाटे, संजय वानखडे, देवानंदजी पवार, मोहनराव धोटे, सुरेश काठोडे, नागेश डवंगे, किशोर गव्हाळ, सादिक पठाण, संजय सुडकर सुडकर अरविंद धोटे, मनीष धोटे, विष्णू आंधळे, शेख आदिल शेख, शौकत शेख, युसुफ शेख, खलील आणि गावातील व बगा तसेच गावाबाहेरून आलेले सर्व तोलामोलाचे मान्यवर यात उपस्थित होते. Maharashtra news twenty four live Janephal प्रतिनिधी भिकाजी दाभाडे तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
जी गजानन वानखे वानखेडेजी, पंजाबराव गवई साहेब, मोहन धोटेजी आणि उपस्थित असलेले सगळे मान्यवर, तोलामोलाचे सगळे कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, चैत्राचा महिना म्हणजे चौदा एप्रिलचा महिना सुरू झाला म्हणजे या आसमंतामध्ये वेगळी हवा व्हायला लागते. एक वेगळ्या प्रकारची हवा, एक चैतन्याची हवा तयार होते.
शहरामध्ये वाहून जाणाऱ्या रिक्षामध्ये रिक्षावरती निळे झेंडे लागले, चौका चौकामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे लागले, बॅनर लागले, सगळीकडे कार्यक्रमाची रेलचेल सुरू झाली की समजायचं बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आलेली आहे. ही जयंती केवळ मेहकरात होत नाही, उटी या गावात होत नाही, जिल्ह्यात होत नाही, महाराष्ट्रातच होत नाही, देशातच होत नाही, तर सगळ्या जगभर जगभरामध्ये अतिशय मानानं सन्मानानं होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आता आपल्या सगळ्यांच्या सगळ्यांच्या सगळ्या समाजाच्या जीवनामध्ये अपरिवर्तनीय असं पान आहे. सोनार जो काही अंधकार या ठिकाणी होता तुम्ही सगळेजण सहन करत होतात, पण काही करू शकत नव्हते. यावेळेस तुम्ही सगळेजण एकत्र अभेद्य रीतीने उभं राहिलात आणि MEHKAR या मतदारसंघाचा इतिहासच बदलून टाकला. तुम्ही असं काही काम केलं की येणाऱ्या पिढ्या तुमचं नाव घेणार आहे. यावेळी जर झालं नसतं तर येणाऱ्या पिढ्या सुद्धा आपलं नाव घेतलं नसतं, परंतु आता तो विषय राहिला नाही. तुम्ही असं काही काम तमाम केलेलं आहे की आता एक नवीन हवाच या ठिकाणी वाहू लागलेली आहे. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्तानं मी एवढं सांगू इच्छितो की छत्रपती शिवराय, महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या लोकशाही मार्गानं आपल्याला या मतदारसंघामध्ये, या जिल्ह्यामध्ये आणि केवळ इथेच नाही तर महाराष्ट्रामध्ये समतेचं ममतेचं वातावरण निर्माण करायचंय. समता गाडू इच्छिणारे, समतेला नख लावू लावणाऱ्या सगळ्या वृत्ती आणि प्रवृत्तीला आपल्याला या जमिनीमध्ये गाडून टाकायचं आहे. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही केवळ आपल्याला त्यांचे गाणे ऐकून चालणार नाही, तर त्यांचे विचार आपल्याला डोक्यात ठेवावे लागतील. या मतदारसंघामध्ये तुम्ही आमदार आहात, इथे केवळ मी सिद्धार्थ खरात आमदार नाही, तर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रत्येक माणूस आता आमदार झालेला आहे. तुम्ही आमदार आहे आणि म्हणून यापुढे आपल्याला आता जबाबदारीनं वागायचं आहे, विचारानं काम करायचं आहे, उथळपणा करायचा नाही, अगोचरपणा करायचा नाही. आणि म्हणून सामंजस्याची भूमिका जर कोणी आपल्या ऐक्याला नख लावत असेल तर असे नख लावणाऱ्याला बाजूला करायचं आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे सगळ्या विविधतेमध्ये एकता आहे, परंतु या देशामध्ये अलीकडे त्यांना एकता नको आहे, त्यांना त्यांना या समाजा समाजामध्ये, जाती जातीमध्ये भांडणं हवे आहेत, विद्वेष हवा आहे आणि म्हणून हा विद्वेष आपल्याला कदापि इथे चालणार नाही. या ठिकाणी जर शांतता असेल, समता असेल, समतेसाठी आमचं भांडण आहे. ही समता राजकीय क्षेत्रात येईल, ही समता सामाजिक क्षेत्रात येईल आणि ही समता तुमच्या आर्थिक जीवनामध्ये सुद्धा आली पाहिजे. इथले प्रश्न आहेत, बेरोजगारीचे प्रश्न आहेत, शेतीचे प्रश्न आहेत, इथल्या उद्योगधंद्याचे प्रश्न आहेत, सगळे प्रश्न आहेत. तुम्ही काळजी करू नका, तुम्ही फक्त ठाम राहा, विचारानं एक राहा. हे सगळेच्या सगळे प्रश्न आपल्याला सोडवल्याशिवाय आपल्याला राहायचं नाही. या ठिकाणी भौतिक विकास होईल, रस्ते होतील, सभागृह होतील, मूर्त्या बसतील, महापुरुषांचे पुतळे येतील, हे तर येणारच आहे हो. परंतु याच्या पलीकडे आपल्याला इथला सर्वसामान्य शेतकऱ्याच्या जीवनमानामध्ये सुद्धा बदल घडवून आणला आणायचा आहे. त्या घरातल्या प्रत्येक माणसाला नोकरी मिळवून द्यायची आहे. त्या घरातला जो, जो काही कुटुंब आहे त्याचं आर्थिक जे काही जीवनमान आहे ते उंच करायचं आहे. म्हणून केवळ रस्त्याने, इमारतींनी, आशयाने विकास होत नाही. आतापर्यंत जे कोणी रस्ते करायचे, कमिशन खायचे, त्यांना वाटायचं की विकास होतो. अरे रस्ते तर करावेच लागतील, रस्ते काय कोणाच्या बाप.